नाही नाही त्याला उत्तर आमची जनता देते ना असं आहे की तीस बघा हो पन्नास पन्नास वर्ष एकत्र एक लोक असे काठीच्या दणक्यान थांबत नसतात दादागिरीचं राजकारण किती चालतं हो तुम्ही बघितलं सर पाच ते दहा वर्ष चालतं आज माझ्या वडिलापासून तो परिसर सगळा एकत्र आहे आणि सर्व जाती धर्माचं आहे ते काय बाबा एका विशिष्ट समाजाचे लोक आहेत आणि ते एकत्र नाहीत त्यामुळं तुम्ही एकदा सगळीजण माझी विनंती आहे की तुम्ही सोलापूरचे पत्रकार माझ्या गावात बघाल्या मा प्रमोदला मी घेऊन ये म्हणून सांगेन आणि तुमच्या लक्षात येईल मग खरी जर लोकशाही कुठं असेल तर ते आमच्या गावामध्ये आहे अनेक नवरा मारत असला तर बायकू नवऱ्याला घेऊन अनगाला राहिले ते म्हणजे त्रास कमी होतो म्हणून माहिती आहे का आता असं आहे की गाव चालवत असताना सगळ्याच गोष्टीचा वापर करावा लागत असतो काय काय अहो त्याच्या संदर्भात मी सांगतो तिचा नवरा जी होता ती माझ्यावर कामाला होता आमच्या सोलापूरच्या घरी असायचा तो तो दाव पण दाव पिऊन वारला आता त्याला कारण काय असेल मी तुमच्या पुढे बोलत नाही परंतु वारला आता ती तिथंच राहत होती आमच्या गावातच उलट दीड वर्ष तो झोपून होता तरी मी त्याला घरी पगार पोच करत होतो त्या मुलाची तो मुलगा नाही त्याचा बाप सांगतो मी आता त्याच्या पुढचं सांगतो मला ते कॉलेजचं आहे ना आमच्या गावामध्ये शिवजयंतीची मिरवणूक चालली म्हणजे अभिषेक काय घालतो ना तुझा अभिषेक तिथं दलिताच्या आणि ह्या पोरांची बांधणं झाली आमच्या गावाचे प्रथा आहे की आमच्या तिथं ती मिटवायचं म्हणून आता आमच्या मुलांकडे गेली माझ्याकडे गेली ते काही मिटलंच नाही मिटलंच नाही मुलं ती पार्टी गेली कोट म्हणजे आम्ही म्हणतो नाही मिटत ना स्टेशनला पोलिटिशनला स्टेशनला गेले अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला ह्या मुलावरून आणखी दोन तीन आमच्या गावातल्या मुलांवर गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल हा मुलगा सतरा अठरा वर्षात होता त्यामुळे बाल सुधाकर बाकीचे काय त्या जेलमध्ये गेले काय असेल त्या आणि <laughs> मग तो तर बारावीला माझं आमच्या तिथं सिनियर कॉलेज आहे सिनियर कॉलेज ते पाचवीपर्यंत तीन हजार विद्यार्थी आहेत माझ्या शाळेत आता महा सोलापूर जिल्ह्यात दोन नंबरचं बक्षीस मिळालंय माझ्या शाळेला माझ्या शाळेचा स्टाफ साधारणपणे अडीचशे तीनशे असेल आम्ही कधीही डोनेशन घेत नाही कोणाकडून प्रमोदला माहिती असेल फक्त आमच्या तालुक्यातला गावातला पहिला गाव आमच्या वाड्या मग तालुक्यातला असा घेतो आणि आमचे मी माझी मुलं जर असले तर कॉपी करू देत नाही तुम्ही कधी परीक्षे वेळा तिकडे या तिथे एक माणूस तुम्हाला बघायला मिळणार नाही त्या परिसरामध्ये आमच्या गावाच्या बाहेर आहे आमच्या शेतात शाळा आहे मोठी शाळा आहे मग तो मुलगा बारावीला बारावीला बारा होता वाटतो मग तो बारावीला पहिला पेपर दिला आणि दुसऱ्या पेपरला फरार झाला म्हणजे निघून गेला आमची परंपरा आहे की शंभर टक्के निकाल लावायचे आहे मग आमच्या लोकांनी चौकशी केली की पोरगा आला नाही काय झालं कुठे गेला काय झालं तर तो फरार राहता निघून गेला कुठं मग त्यांना कळलं की ते रात्री त्याने मुख्याध्यापाला त्यांनी भांडणं केली म्हणून भांडणं केली ते लागलं फरार मग पोलिसांनी त्यांना पत्र दिलं की तो पोरगा इथं तुमच्याकडे आला तर कळवा म्हणून अमुक अमुक कलमाखाली ह्याचा आरोपी आहे तो तर शाळेत आला तर आम्हाला कळवा मग ते पत्र त्यांनी ठेवलं मग काही दिवसानंतर त्याला हे मा, आ, हे मागितलं काय म्हणा त्याला त्याला दाखला मागितला आम्हाला दुसरं मा मुख्याध्यापकानं त्याला शेरा मारायचा असतो त्याच्यावर त्यांना सांगितलं किंवा असं असं म्हणजे उत्तम का काय म्हणतात तिथं पोलिसचं पत्र होतं म्हणून त्यानं शारा मारला दिला हा मग आणि तो मग पुराव